वसंत सहकारी साखर कारखाना, भव्य दिव्य असा साखर कारखाना जवळपास 27-28 वर्षापासून बंद स्थितीत आहे. मध्यंतरी ॲडव्होकेट भोसले काका यांच्या माध्यमातून तो सुरू केला गेला. एक वर्ष का असेना पण कारखान्याचं गाडीप झालं, परंतु त्यानंतर कारखान्याचा कुठल्याही प्रकारचा विषय हा राजकीय पटलावर, सामाजिक पटलावर किंवा सार्वत्रिक पटलावर थांबलेला असताना आपले मूळचे हनुमानखेड्याचे निळकंठ पाटील सर यांनी ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावेल कसं यासाठी जे अतोनात प्रयत्न करण्याचा जे प्रयत्न करतायत, खरं तर आज दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा देत असताना या कारखान्यावर जे दिवाळखोरीचं सावट आहे हे सावट कसं मिटेल आणि आपला शेतकरी सुजलाम सफलाम कसा होईल यासाठी जे प्रयत्न आपण सर्वजण करीत आहोत याला पाहिजे तेवढं योगदान जरी मिळत नसलं परंतु ठिणगीच्या स्वरूपात का असेना रविकांतजी तुपकर साहेबांची या ठिकाणी सभा होऊन तदनंतर कासोद्याच्या सभेमध्ये बच्चूभाऊ कडू यांनी या प्रश्नाला वाचा फोडली आणि या सगळ्या गोष्टींचं आकलन करून विधान परिषदेमध्ये माजी मंत्री एकनाथराव खडसे साहेब यांनी या गोष्टीवर खूप मोठं विचारमंथन त्या ठिकाणी मांडलं. हे अशा भूमिका बजावत बजावत हळूहळू आज आपल्याला कुठेतरी आशेचा किरण वाटतोय आणि त्या आशेच्या किरणसाठी अभ्यासपूर्ण सर्व गोष्टींची तरतूद कशी करावी लागेल या तरतुदीसाठी निळकंठ पाटील सरांचं खरोखर मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की निळकंठ पाटील सरांनी शासनापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, कायदेशीर गोष्टी ज्या आवश्यक आहेत ह्या पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतात. खरं तर कधी कधी असं वाटतं की निळकंठ पाटील सर यांनी जणू काही या कारखानाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना वेळ लागली की काय, तर तसंही म्हणलं तरी चालेल, परंतु कारखाना सुरू झाला पाहिजे ही त्यांची मनापासूनची भावना. आणि इथला जो शेतकरी डबघाईस गेला किंवा मागच्या काळात तो पूर्ण व्यतीत राहिला आणि 2007 मध्ये ऊसावर जे मंदीचं सावट आलं त्यावेळेस अक्षरशः 11 एकर ऊस मी जाळलाय, त्याची झळ मला पोचली. त्यावेळेस मी माझ्या फॅमिलीचं संपूर्ण सोनं नाणं विकून संपलो होतो.
त्या दिवशी मला हे वाटत होतं की जर आपला कारखाना सुरू राहिला असता तर मला जो खर्च लागणारा होता चोपड्यापर्यंत जायला किंवा इतर कारखान्यापर्यंत जायला, तो खर्च माझा वाचला असता आणि कारखाना जवळ राहिला असता आणि आमचे जे परिवारातील लोक सभासद आहेत, माझे वडील, आजोबा, काका, या सभासदांच्या नावावर मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तो ऊस मोजला असता, जेणेकरून माझा खर्च तरी निघाला असता. खरं तर त्यावेळेस मी आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात होतो, परंतु हिंमत हारायची नाही आणि नेहमी आदर्श महापुरुषांचा जो इतिहास आहे तो पलटून बघितला आणि त्यात शिवाजी महाराजांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून छत्रपती शिवरायांनी एवढे विविध प्रसंग आले असताना देखील कधीही न डगमगता मोजक्या मावळ्यांच्या साथीनं एवढी लढाई लढून या राज्याला, देशाला स्वराज्य मिळवून दिलं. हा आदर्श ठेवून मी ते पुढील कामासाठी किंवा जिवंत राहण्यासाठी, स्वतःपुरतं जिवंत राहण्यासाठी प्रयत्न केला. खरं तर मित्र, सरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि सरांच्या माध्यमातून आपल्याला एक वेगळी दिशा आणि आपल्याला जागृती जी म्हणतात, शेतकरी जागृती, ती खूप मोठ्या प्रमाणावर होते आणि या कार्यासाठी आपण हातभार लावा. आज आपण एक प्रकारे काळी दिवाळी साजरी करत आहोत. या ठिकाणी ठेचा भाकर खाऊन या शासनापर्यंत आपला हा मेसेज जावा, आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचाव्यात, ह्याच त्याच्यातला उद्देश आहे. कुणीही याचा वेगळा अर्थ काढू नये, कारण की प्रत्येक ठिकाणी राजकारण हाच विषय जर हाताळायचा असेल ते चुकीचं आहे, परंतु इथल्या शेतकऱ्यांच्या भावना या शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, ह्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यापर्यंत मांडण्याचा मी प्रयत्न केला. धन्यवाद. यानंतर मी प्रमोदांना यांना थोडक्यात का असेना, परंतु वैभव असलेला कारखाना आणि आज त्याची परिस्थिती ही मांडावी अशी विनंती करतो आणि तुमच्यासाठी अण्णा मी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.